हळू खाली सांड.
थोडंसंच टाकते, जास्त नाही. सगळं तिखट व्हायचं.
नाही, मी त्यामध्ये हे टाकले कढीपत्ता.
मी टाकू?
काय टाकू?
सगळं
इथे बाजूला आपण बघू शकता, हे भाकरी होत्या. यांना पाण्यामध्ये थोडंसं भिजवून आपण याला छानपैकी वाटून घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये छान बारीक करून घेतलेला आहे. घ्यायचं ना बर्फच. शेंगदाण्याचा कूट.
आता आपण टाकणार आहोत या भाकरीचा जो मी चिवडा म्हटली होती, भाकरी आपण ज्या मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्या त्या टाकणार आहोत आपण त्यामध्ये. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हा चवीला इतका अप्रतिम लागतो की माझी फेवरेट recipe हीच आहे. आणि after a very long time I am eating this, so it's so special for me. मसाला नाही टाकत. आता थोडंसं आपण त्यावरती प्लेट ठेवून थोडंसं मंद याच्यावरती थोडंसं त्याला शिजू देऊया, वाफ देऊयात. उरलेलं म्हटलं ते पण टाकून द्या, त्यामध्ये मिरची वगैरे जास्त आहे, सो ते बाइंड होऊन जाईल. लाईक करा आपल्या व्हिडिओला जर तुम्हाला आवडली आहे तर ही recipe. तुम्हाला सांगते त्या वाटणमध्ये आपण काय काय टाकलं होतं. त्या वाटणामध्ये आपण
लसूण,
लसूण घेतलेला, अद्रक घेतलेलं, मिरची घेतलेली, कढीपत्ता घेतलेला, कोथिंबीर आणि मीठ आणि थोडंसं आपण टाकलं होतं जिरे, मोहरी.
मिरची, कोथिंबीर आणि मीठ. मीठ.
तुमच्याकडे जर ते काय म्हणतात त्याला, धने असतील तर धने जरी टाकले तर it will be awesome. Okay, आपण आता सर्व करू शकतो. थोडंसं आपण ठेवून सर्व करूया.
भेटला. चला तर सर्व करूयात आपण. छान असं मस्त बनलेलं आहे. स्मेल पण खूपच मस्त येतो. बघूयात आपण.
खाऊन बघा. लिंबू.
चेअर्स. तुम्ही यासोबत लिंबू सोबत सर्व करू शकता ऑफकोर्स. मस्त लागतं. आता मी तर हे मस्त फस्त करणार आहे. तोपर्यंत तुम्ही मस्तपैकी लाईक करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सो तोपर्यंत स्टे ट्यून, बाय बाय. लाईक करा व्हिडिओला.
नाही केलं लाईक. कसं झालं?
मस्त.
मी पण खायचं बघते.